जागतिक दर्जाच्या लोणार सरोवराची चार फुटाने वाढली पाणी पातळी परिसरातील सांडपाणी सरोवरामध्ये जात असल्याने जैवविविधता धोक्यात गेल्या दोन दिवसांपासून बुलढाणा जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अचानकपणे जगप्रसिद्ध असलेल्या लोणार सरोवराची पातळी चार फुटाने वाढलेली आहे तब्बल दशकभरानंतर एवढी पाणीपाती वाढल्याचं आय अभ्यासकांचं म्हणणं आहे परंतु परिसरातील दूषित सांडपाणी देखील या सरोवरामध्ये सोडलं जात असल्याने पाण्याचा रंग बदलला आहे त्यामुळे सरोवराची जैवविविधता देखील धोक्यात आलेली आहे त्यामुळे संबंधित प्रशासनाने याची दखल घेऊन सांडपाणी नियोजन संदर्भात उपाययोजना करण्याची मागणी केली मित्रांनो सध्या आपण आहोत जगप्रसिद्ध लोणार मध्ये जे बेसॉल्टीक्रॅक मधलं जगातील एकमेव सरोवर आहे परंतु सध्या पाऊस पडल्यानं सध्या सरोवराची पाण्याची पातळी खूप जास्त प्रमाणात वाढलेली आहे आतापर्यंत बघतल्यावर आतापर्यंतच्या दशकामध्ये जी एवढी पातळी कधीच नाही वाढली ती आज पातळी वाढलेली आहे आणि या पातळी वाढण्यामुळे याच्या सरोवराची जी जैवविविधता आहे ती धोक्यात आलेली आहे आता गावातलं जे सांडपाणी आहे पावसाचं तेही सरोवरात जाताना आपल्याला दिसत आहे हे सरोवरातलं पाण्याचा आपण जो प्रकल्प मांडलेला आहे तो प्रकल्प कसा चालू आहे व कसं काम करतो याबद्दल सर्वांना शंका निर्माण होत आहे तरी हे पाणी आज जाऊ नये याविषयी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे व सरोवराचं नैसर्गिक सौंदर्य वाचवलं पाहिजे ब्युरो रिपोर्ट एस मराठी बुलढाणा